ए
आता इथे तुम्ही म्हणशान नक्की आमचं काय चाललंय, तर आई प्रिशा तर रील्स बघत होते आणि आम्ही ॲक्च्युली ते फेसेस असतात ना हसण्याचे, हसायला येते ते, ते प आम्ही ट्राय करून बघत होतो. तिला म्हटलं बघ ना कसं दिसतंय, तर ती बोलते असं डायरेक्ट बघितल्यावर मजा येते, असं तुम्ही पहिलं ट्राय करणार मग ते नंतर आपल्याला हसायला येणार नाही, म्हणून आम्ही तिला जबरदस्ती करत होतो का बघ तू कशी दिसती, पण तिने काय ते ऐकलं नाही.
मागणं पण दिसते तू, मागं सर. अरे मागणं दिसते तू. ए हिला ठसका लागन ताई.
व्हिडिओ व्हिडिओ बनवून द्या ना मध्ये लोक.
मी बनवते, तुम्ही सारखा ना. हो, पडन फोन. मागं सारखा. ए सर प्रिशू माग मागं व्हा, मी करते सारखा. सारखा बाजूला सारखा, मी करते, तुम्ही व्हा बाजूला.
पेशन्स करा, पेशन्स करा.
तिला पाणी द्या. मागं सरकायचं, सगळे दिसतात. जर पुढे आली तर बघ घेणार नाही. कोण येणार आहे पहिलं? ओ तुम्ही दक्षाच्या बाजूला उभे राहा. ताई त्याला चिकट. ओ तुम्ही पण त्याला चिकटा. Okay, three two one start. थांबा, वन टू थ्री. प्रिशू दिसते ऑलरेडी. ए बाळा ठसका लागन. ताई ताईचं झालं.
सर काय तू उठून
हे दक्षा काय मध्ये काय
अगं, ए बा.
ए बाबा, ए ताई
लागू दे लागू दे, काय नाही.
हिला नको म्हणते, हिला जमणार नाही ताई, नाका बिकात पाणी पडेल.
ए कुठं कुठं पाणी नको, मी पहिलेच सांगते.
हो या प्रिशू मागा पुढं आली तर बघ. One two three go. Three. हा हा हो चालू करायचं येते, एवढं करून एवढं करून येते. अरे
हम्म.
थांबा, मला आधीच जास्त हसायला येईल. मोबाईलवर नाही ओढलं पाहिजे फक्त.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म. हम्म.
One two three.
हम्म.
कांदा भिजत कांदा कांदा.
ही भंगारी.
हे असं नका व्हिडिओ करू, चला दुसरा करा.
शी यार.
या तुम्ही सुरुवात करा.
हम्म.
तोच आहे, तोच फिल्टर.
हम्म. हम्म. हम्म.
अरे
बस बस, चल बस.
ही राहिली. हे पडे नाही.
<laughs> मज्जा आली मज्जा.
बस बस, याच्यात नाही का मोबाईल काढ. चला आता
हे ते स्टँडला काय होणार नाही ना?
त्याला काय होणार आहे?
सेव्ह करा बाळा आठवणीने.
मज्जा आली गेम खेळायला.
मोबाईल बरोबर का?
सगळ्यांनी इंस्टाग्रामवर जाऊन आमचे व्लॉग बघा, आपलं सॉरी आमचे हे बघा, काय व्हिडिओ बघा, छान आले.
रील्स
रील्स रील्स आणि फॉलो करा.
झाकणं कुठे बाटल्यांची?
हसून हसून दुखायला लागले त्या पोरीमुळे ना.
आम्ही किती बाटल्या रिकाम्या केल्या. ते वरचे बघ सगळं.
दोन तीन दोन तीन व्हिडिओ आमचे वाया गेले. लगेच हसायची लगेच,
कंट्रोल होत नाही, कंट्रोल होत नाही.
काय करावं, कुठून जावं, काय करावं, कुठून जावं?
ओव्हर ऍक्टिंग.
आता मी आळ्या करा, आळ्या
आलिया
आळ्या खेळावं.
आलिया भट्ट.
हे बघ असं.
स्टार्ट करू का?
करून ठेवा ना. ए चले.
एवढा वेळ नाही घ्यायचा रे.
का बरं एवढे आले असतील?
सी
सी
मग सी, अरे काय का हे सी, मग सी वरून कसं काय बोलणार?
सी वरनं काही पण दुसरं.
चला बाहेर जाऊ, चला आज जाऊ.
हा
सी म्हणजे स.
स
चला मग जाऊया घरामध्ये आतमध्ये.
डेंजर आहे पण ही असं.
नाही नाही, भरपूर भेटतात आंबे.
चला डोंगरात जाऊ आंबे बघायला, करवंद खायला.
डोंगरात आंबे राहिलेत का आता?
एकदा गेलो होतो मी, नाही सापडले.
काय फरक फरक नाही, आहेत खूप आंबे.
दुसरे घे, दुसरे घे. पहले एक दो सेंटेंस है वो ट्राई करेंगे गाने के लिए. So hopefully we'll be able to entertain you guys. Thank you. चलो
कोण करते
तूच कर सुरू, तू
तूच
मी?
चांगली गातेस.
या मग तू चांगली गाती.
मी लास्टला आहे, लास्ट में आएंगे.
ए भंगार भंगार लासला असणार ना, चांगली सुरुवात.
या
माईक बोलू.
the ugly ones will come last.
ए चल ज्याला हे काय मला नको.
माईक आहे, माईक आहे, बोल.
Mic mic आहे.
माईक आहे, माईक आहे.
अरे कॉमेडी व्हिडिओ आहे.
ओके चला. वन टू थ्री. तू ही रे तू ही.
ए ट्राय कर ऐक ना, जोरात बोल, कारण की हवा असणार खूप जोरात.
<laughs> ए तू हसू नको ना. ओके. तू ही रे तू रे तेरे बिना मैं कैसे जीऊं, आजा रे आजा रे मेरी बाहों में बस जा तू.
रडली ती.
ये
तू ही रे, तू ही रे,
आ आई
तेरे बिना मैं कैसे जीऊं?
परत परत परत
Yes, come on, come on.
परत परत मोठं नाही झालं पाहिजे, असं छोटा करायचा आपल्याला.
तू ही रे, तू ही रे, तेरे बिना मैं कैसे जीऊं, आजा रे आजा.
हा, हा, ठीक आहे.
हा, come on, come on.
तू ही रे, तू ही रे, तेरे बिना मैं कैसे जीऊं. तू ही रे, तू ही रे, तेरे
ना
जोरात बोल, जोरात.
बिना मैं कैसे जीऊं.
रेडी? <clears throat>
सरळ बघ.
तू ही रे,
वा.
तू ही रे, तेरे बिना मैं कैसे जीऊं, आजा रे आजा रे, इन सांसों में बस जा तू. शायद.
बस बस झालं झालं झालं.
है अगर
माईक रे माईक नाही,
हा प्रिशू प्रिशू बोल.
ठीक आहे, आता ते बंद कर, उभं कर.
नाही.
बोल ना.
गाणं चेंज करायचं.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आता चाललोय. काल गेलतो ना आम्ही सायकल चालवायला, तर तिकडेच आम्ही चाललोय आता. त्याला रील्स वगैरे काढायच्यात. तर तुम्ही आम्हाला फॉलो केलं नसेल तर आम्हाला नक्की फॉलो करा, wadekarz म्हणून. बघा मागचं वातावरण.
बाळा केक.
नको बाबा, ती आणि ती रावण नाही उठणार ती, जाऊ दे.
जाऊ दे, ती त्रास करू.
बघतो कसं बघतो. अरे नको, केक संपणार आहे का? ठेवून ना तिला. आईला आईला
ओ इकडच्या हातात पकडा मामा, त्यांना पण पकडता येईल.
नाही ग, ती पकडेल ना त्या हातात.
तुमच्या तुमच्या दोघांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक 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 शुभेच्छा.
आम्ही
Happy birthday
day to you.
To you, happy
असा एक फोटो पण काढ
happy birthday
birthday to you,
त्यांच्या दोघांना. हलू नको.
happy birthday
happy birthday dear Datta Ajoba,
day dear I papa, happy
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 birthday to.
birthday to you.
birthday to you.
थांबा थांबा, मी काय सांगताय का मामा, हे आत्यांना भरवा.
हा चाल.
थांबा आत्या, ठीक आहे, मामाने भरलं.
ए भरवायच्या आधी उखाणा घ्या.
उखा नाही काय उखा नाही. ए पण ते उखा.
ए हॅपी बर्थडे बोला ना तिला.
हे बघा, हे आत्ताच आलेत लग्नावरून बघा.
मामा विश करा आत्यांना Happy बर्थडे.
बोला ना, तिच्याकडे बघून बोला.
मामा आत्या तुम्ही करा विश.
हॅपी बर्थडे तू बोला आई.
हॅपी बर्थडे
त्यांच्याकडे
नको नाद लागू आहो.
नाही, त्यांच्याकडे बघून बोल ना.
म्हणा ना मामांना, म्हणा त्यांच्याकडे बघून म्हणा ना हॅपी
आई नाही चांगलं नाही बोलू शकत आई.
बोलणार रे.
बर्थडे, हॅपी बर्थडे एवढंच म्हणायचंय म्हणा.
आई दुसरं काहीतरी बोल.
ठीक आहे चल, ठीक आहे, लव यू बोल, लव यू.
गप्प आहे.
नको.
नालायक.
अरे बोललो
ओ हॅपी बर्थडे,
गप्प आहे.
मला व्हिडिओ व्हिडिओ बंद करायचा आहे.
हॅपी बर्थडे बोला, लय मोठा होईल व्हिडिओ. त्यांच्याकडे बघून फक्त हॅपी बर्थडे.
Happy birthday.
ए भरवा रे, भरवा, ये भरवा.
मी नाही, तू जा, मी नाही.
हा साडी म्हणून आली ना मित्राची.
हा
असं भरव फक्त, मी व्हिडिओ काढतो बरं.
ठीक आहे,
फोटो काढ, फोटो. अरे दोघं दिसू दे ना.
तर मी भरवतोय.
असं हो ना, असं इकडं.
Happy birthday to you. सबाई वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. थोडासा थोडासा तुकडा खा. तोड ना अगं अशी.
चल.
दादाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी अशीच राहू द्या. ऐकू द्या. हम्म. बस ना आता काय.
चला चला मग, बाय बाय.
साधा तो सगळी गाणं चांगला साधा.
बाय बाय करा.
साधा.
नाही तुला तुला चांगला.
बाय फ्रेंड्स, भेटूया
बाकी नेक्स्ट
नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आता झोपतो आम्ही.
झोपतोय.
Bye bye.
Bye bye.